आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठव्या वेतन आयोगाला मंजुरी. आठव्या वेतन केंद्रीय वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना मंत्रिमंडळाची म मंजुरी महत्त्वपूर्ण. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन पॉ तीन वाजता झालेल्या बैठकीत निर्णय झालेला आहे. परिपत्रकसुद्धा निर्गमित झालेलं आहे. परिपत्रक आपण समोर पाहणार आहोत. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज आठव्या वेतन केंद्रीय वेतन आयोगाच्या एट सेंट्रल पे कमिशन संदर्भ अटींना मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्त अधिकारी वर्गामध्ये मोठ्या अपेक्षा निर्माण झाल्या आहेत. आयोगाची रचना. आठव्या वेतन केंद्रीय वेतन आयोग एक तात्पुरती संस्था असेल. त्यामध्ये एक अध्यक्ष, एक अर्धवेळ सदस्य आणि एक सदस्य सचिव असा तीन सदस्यांचा समावेश असेल. आयोगाला आपल्या स्थापनेच्या तारखेपासून अठरा महिन्याच्या आत अंतिम शिफारसी सादर कराव्या लागतील. तसेच आवश्यक असल्यास आयोग अंतरिम अहवाल सा सादर करण्याचाही विचार करू शकेल. आयोगाने विचारात घ्यायचे मुद्दे. शिफारसी करताना आयोग खालील बाबीचा विशेष विचार करेल. आयोगाचे विचारात घ्यावयाचे मुद्दे. शिफारसी करताना आयोग खालील बाबीचा विचार विशेष करेल. देशातील आर्थिक परिस्थिती आणि राज राजकोषीय जबाबदारीची आवश्यकता, विकास आणि कल्याणकारी योजनांसाठी निधीचा उप उप उपलब्धता, पेन्शन योजनांची निधी नसलेला खर्च, युनिफाईड पेन्शन लेबिलिटीज, ज्या राज्य सरकारने वेतन आयोगाच्या काही शिफारसी लागू केल्या आहेत त्यांच्या आर्थिक स्थितीवरील संभाव्य परिणाम, केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे विद्यमान वेतन, भत्ते आणि कामाच्या अटी. पार्श्वभूमी. केंद्र सरकार दर दहा वर्षांनी एकदा वेतन आयोगाची स्थापना करून कर्मचाऱ्यांच्या वेतन रचना, भत्ते, निवृत्तीवेतन आणि इतर सेवा भ शर्तीमध्ये आवश्यक बदल करण्यासाठी शिफारसी मागवते. सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आल्या होत्या. ह्या परंपरेनुसार आठव्या वेतन आयोगाची शिफारसी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची अपेक्षा आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने आठवी केंद्रीय वेतन आयोग स्थापन करण्याची घोषणा केली होती. आता मंत्रिमंडळाने त्या आयोगाच्या संदर्भ अटींना टर्म्स ऑफ रेफरन्स अधिकृत मंजुरी दिल्याने आयोगाचे कामकाज औपचारिकरित्या सुरू होणार आहे.
संभाव्य परिणाम. या परि निर्णयामुळे सुमारे अठ्ठेचाळीस लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि पासष्ट लाख निवृत्त वेतन अधिकारी वर्ग यांना फायदा होण्याची शक्यता आहे. आयोगाकडून वेतन भत्ते, पेन्शन आणि इतर सेवा लाभाच्या बाबतीत महत्त्वपूर्ण सुधारणा शिफारसी केल्या जाण्याची अपेक्षा आहे. एकूणच आठव्या वेतन केंद्रीय वेतन आयोगाच्या संदर्भात मिळालेल्या मंत्रिमंडळाच्या मंजुरीमुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीच्या दिशेने एक निर्णायक पाऊल उचलले गेलेले आहे. अट्ठाईस अगस्त दो हज़ार पच्चीस का केंद्र का एक महत्वपूर्ण लेटर निर्गमित हुआ है. पंतप्रधान नरेंद्र मोदी इनके अध्यक्षता के में बैठक हुई है. बैठक में आठवां वेतन आयोग को मंजूरी दी गई है और आठवां वेतन आयोग मंजूरी देने के बाद अड़तालीस लाख कर्मचारी और सेवानिवृत्ति पैंसठ लाख कर्मचारियों को इसका फायदा होने वाला है. पेमेंट बढ़ोतरी होने वाली है. एक एक दो हज़ार छब्बीस से वेतन आठवां वेतन आयोग लागू होने वाला है. अभी भी आप चैनल को नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को क्लिक करो. ऐसे नए नए अपडेट आपको मिलते रहेंगे. ये पूरा परिपत्रक Akil tamboli sir classes के डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक, वहाँ से डाउनलोड कर सकते.